सरकार वेळ काढूपणा करते, तसंच उपोषण सोडवण्यासाठी आलेले सहा ते सात मंत्री आता गेले कुठं असा सवाल सुद्धा manoj jarange यांनी केला.
मी तेच म्हणतोय त्यांना, त्यांनी नकारात्मक भूमिका ठेवू नये. मी आता तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, या गोष्टी केलेल्या मी उघड सांगतो, ह्या केल्यात ना, ज्या manoj patil जरांगेंचं आंदोलन सुरू होण्यापूर्वी झाल्या नव्हत्या. मग सहा सात मंत्री जे आले, त्यांनी जो शब्द दिला, त्यांनी जी चर्चा केली, त्यांनी ज्या वाटाघाटी केल्या, त्याप्रमाणे ही सगळी कार्यवाही झाली ना, कार्यवाही होताना चालू आहे ना, दिसती ना आपल्याला. त्यामुळं त्यांनी निगेटिव्ह अप्रोच ठेवू नये, त्यांनी सकारात्मकतेने याच्याकडे बघावं. आणि केव्हाही मी परत परत म्हणतोय, त्यांच्याशी केव्हाही चर्चा करायला आम्ही तयार आहे. वेळ काढूपणा सरकार कुठेही करत नाही. हे बघा, मी मगाशी म्हटलं, घाई गडबडीमध्ये एखादा दाखला दिला, एखादं प्रमाणपत्र दिलं, ते उद्या कोर्टात चॅलेंज झालं आणि कोर्टानं जर माननीय न्यायालयाचं जर मत झालं की कुठेही काही तप न तपास करता डोळे झाकून सरकार प्रमाणपत्र देते आणि प्रमाणपत्र देण्याच्या सगळ्याच प्रक्रियेला जर दुर्दैवानं कोर्टानं काही आडकाठी केली किंवा मनाई केली तर सगळ्या लोकांना त्याचा त्रास होणार आहे. एक गडबडीत केलेल्या दाखल्यामुळं बाकीच्या लोकांना त्याचे परिणाम दुष्परिणाम भोगायला लागू नयेत म्हणून सेफर साईडला सगळ्या गोष्टी आपण कायद्याच्या चौकटीत बसून कुणालाही दिलेलं प्रमाणपत्र पक्का असलं पाहिजे, पुढं रद्द होणार नाही, कोर्टात जरी गेलं तरी टिकलं पाहिजे, यासाठीचीच भूमिका ही सरकारची आहे.
साहेब, वीस जानेवारीपासून सुरू होणाऱ्या आंदोलनाला जे मराठी नेते उपस्थित राहणार नाही त्यांना मराठा समाज बघून घेईल असा इशारा त्यांनी दिलेला आहे.
त्यांनी इशारा द्यायचा त्यांचं काम आहे, ते आंदोलन करतायत. मराठा समाज हा सगळा एकत्रच आहे. समाजाचे लोकप्रतिनिधी असतील, सामान्य कार्यकर्ते असतील, या सगळ्यांचीच भूमिका मराठा समाजाला न्याय मिळावं हीच आहे. न्याय मिळवण्यासाठी वेगवेगळे मार्ग असतात. कोण आंदोलनाचा मार्ग अवलंबतं, कोण लोकशाही पद्धतीनं विधिमंडळामध्ये, लोकसभेमध्ये विषय मांडून कायदेशीर पद्धतीनं तो सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतं, कोण सरकारकडे शिष्टमंडळ घेऊन आण आपली मागणी मान्य करून घेण्यासाठी वेगवेगळे आयुध आहेत, वेगवेगळे मार्ग आहेत. कोण आंदोलनाचा मार्ग अवलंबतं, कोण हिंसाचाराचा मार्ग अवलंबतं, कोण गांधीवादी आंदोलन तत्वाचा मार्ग अवलंबतं, वेगवेगळे मार्ग आहेत. पण मराठा समाज सगळ्या मार्गाने जरी आला तरी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या अंतिम उद्देशाकरता एकच आहे. त्यामुळं प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे आरक्षण मागण्याची.